आम्ही आता चाललो आहे कुठेतरी स्पेशल जागेवरती. So this is the escalator. इथून जेव्हा तुम्ही जाताय तर तुम्हाला राईट साईडवरती थांबावं लागतं आणि जे लोक घाईमध्ये आहेत ते ह्या साईडनी असे निघून जातात. आम्ही मेरीलँडमधून आलो तर आम्ही व्हाईट चॅपलवरती उतरलो आहे आणि आता आम्ही डिस्ट्रिक्ट लाईन पकडतो आहे. So let's go. असं दिसतं ट्यूब स्टेशन लंडनचं. ही बघा आमची ट्यूब. हा आमचा स्टॉप आहे.
Stop this white and white violence! White
थोडंफार ग्रीसच्या ट्यूब स्टेशन सारखं वाटतं हा स्टॉप. सॉरी, हा स्टेशन. असे डेकोरेट करतात प्रत्येक स्टेशनवरती वेगवेगळे ॲडव्हर्टाइजमेंट केले. Very nice. Just look outside, किती प्रिटी आहे. त्यामुळे ही गर्दी आहे. आणि हे ऑयस्टर कार्ड असतं, ज्याच्यात तुम्ही बॅलन्स टाकून तुम्ही ट्रॅव्हल करू शकता. आणि प्रत्येक ट्रिपवरती टॅप इन टॅप आउट असतं. जेव्हा तुम्ही टॅप इन करताय तेव्हा ह्याच सेम कार्डनी तुम्हाला टॅप आउट करावं लागतं आणि त्याचे चार्ज डिपेंड करतात तुम्ही कुठली लाईन ट्यूब ट्यूबची कुठली लाईन पकडताय. सो आम्ही आता स्लोन स्क्वेअरला आलो आहे. I don't know this is how it's pronounced not, but this looks so pretty. माझे डोळे एकदम ग्लिटरी झाले. मी पुढे जाऊन दाखवते. This is how London looks in Christmas. Every street looks different. प्रत्येक स्ट्रीटचं डेकोरेशन वेगळं असतं, प्रत्येक स्टेशनवरती प्रत्येक एरियाचं डेकोरेशन वेगळं असतं. सो प्रिटी है ना, किती सुंदर आहे सगळं. अँड this नजारा as well.
So let's go to at our destination. खूप छान सजवलंय. वाव, हे सगळे पण तिकडेच जात आहेत जिथे आपण चाललो आहे. मी थोडं फास्ट फॉरवर्ड करून तुम्हाला दाखवतेय, कारण आपण मोठा व्हिडिओ नाही बनवू शकत, तुम्हीच लोक बोर होता. I care for you guys. किती सुंदर दिसतंय सगळं. I love glitters. Fortunately ती गोष्ट बघायला इथे भली मोठी लाईन लागली, सो तुम्हा लोकांना थांबावं लागेल. सॉरी. Ready guys? मी आता आलो आहे Ever After Garden. It's a very beautiful garden with white roses. हे दोन फ्रेंड्सनी त्या टू थाउजंड नाईन्टीनमध्ये ओपन केलं होतं and is open from mid November to mid December. त्यांनी त्याच्या त्यांच्या अ, एका कॅन्सर फ्रेंडसाठी हे गार्डन ओपन केलं आहे, so that everyone who is suffering or fighting from cancer आणि जेव्हा त्यांच्या जवळचा व्यक्ती वारतो कॅन्सरशी फाईट करताना आणि ते इथे येऊन अ, त्यांच्यासाठी एक फ्लावर डेडिकेट करू शकतात आणि त्याच्यासोबत ते एक मेसेजही लिहू शकतात. आणि इथं खरंच आल्यानंतर तो भास होतोय की अ, माझे दोन्ही आजोबा माझ्यासाठी खूप प्रिय होते आणि मला आज त्यांची इथे आल्यावरती खूप जास्त आठवण येते आहे. एक तेही रिझन होतं की आम्हाला इथे याय मला इथे यायचं होतं अ, आणि एक्सपिरियन्स करायचं होतं, बट ट्रुली हे हे ट्रुली ही प्लेस खरंच अ, तो भास जाणून देते आणि मी I am glad की मी इथे आले आज आणि मला त्या दोघांची आठवण काढता आली त्या निमित्ताने. So yeah, it's a it is a Ever After Garden. तुम्ही गार्डनमध्ये एंटर करताय तसे तिथे दोन शॉप्स आहेत जिथून तुम्ही अ, एक फूल घेऊन तुमच्या लव्ड वनसाठी डेडिकेट करू शकता अ, त्यांच्या मेमरीमध्ये आणि एका फुलासोबत एक मेसेज पण तुम्ही लिहू शकता इथे, जसं खूप साऱ्या लोकांनी केलं आहे. So yeah, it's the peace making place.